सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. आपणा सर्वांची ही आवडती कविता प्रार्थना कविवर्य कुसुमाग्रजांची. आणि आज सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस, जो मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम पुस्तक भिशी जळगाव आयोजित साहित्य अकादमी पुरस्कृत कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जय जयंतीनिमित्त आयोजित कुसुमाग्रज आणि त्यांच्या कविता या विषयावर मी आपणाशी सुसंवाद साधणार आहे. या पुस्तक भिशीचे संस्थापक डायटचे माजी प्राचार्य निळकंठ गायकवाड, प्राथमिकचे निवृत्त शिक्षण उपसंचालक साहित्यिक शशिकांत हिंगोणेकर, मार्गदर्शक निवृत्त माध्यमिक उपशिक्षणाधिकारी सिद्धार्थ नेतकर आणि अथर्व प्रकाशनचे संचालक युवराज माळी. आणि महत्त्वाचे म्हणजे या कार्यासाठी, या पुस्तक भिशीच्या कार्यासाठी तळमळीने काम करणारे श्रीयुत विजय लुल्हे सर आणि सुनील दाभाडे सर यांच्याविषयी देखील मी कृतज्ञता व्यक्त करते की माझ्या अत्यंत आवडत्या कवी कुसुमाग्रज आणि त्यांच्या कविता या विषयावर मला बोलण्याची आज संधी मिळालेली आहे. साहित्याला लाभलेलं नक्षत्रांचं देणं आणि माणुसकीचं लेणं म्हणजे कुसुमाग्रज. सर्वात्मका शिवसुंदरा या प्रार्थनेच्या शेवटी ते म्हणतात, करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोठले, मार्गावरी पुढती सदा पाहीन मी तव पाऊले, सुजनत्वया हृदयामध्ये नितवागवी भीती विना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. काही शब्द, काही अर्थ, काही कविता कालातीत असतात. प्रत्येक काळामध्ये त्या उपयोगी पडतात आणि आजच्या सामाजिक स्थितीत तर ही प्रार्थना सर्वांसाठी उपयोगी आहे.